इयत्ता दुसरी, विषय खेळू करू शिकू. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या विषय खेळ करू शिकू या पाठ्यपुस्तकातील कार्यजगतमधील एक पॉईंट चार परिसरातील उद्योगांची ओळख बघणार आहोत. परिसरातील उद्योगांची ओळख. हे चित्र आहे हातमागाचे. यामध्ये हातावर कपडा तयार केला जातो. आणि हे चित्र आहे यंत्रमागाचे. या यंत्रावर कपडा तयार केला जातो. त्यापुढील व्यवसाय आहे पेपर विक्रेता. बघा, तुम्ही गावाला जात असाल त्यावेळेस बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर असे हे पेपरचे दुकाने असतात. पेपरसोबतच काही गोष्टीची माहितीची पुस्तकेही विकली जातात. पेपर वाचल्यामुळे खरंच आपल्याला पेपरातून भरपूर असं ज्ञान मिळतं, खूपशी अशी माहिती मिळते, वेगवेगळ्या ठिकाणची आपल्याला माहिती मिळत असते, बातमी मिळत असते. पुढील उद्योग आहे फळ विक्रेता. बघा, फळ विक्रेता वेगवेगळ्या प्रकाराची फळे हे विकत असतात. फळांची दुकाने हे आपल्याला रेल्वे स्टेशनवर, बस स्टँडवर तसेच आठवडी बाजारामध्ये दिसून येतात. त्यानंतरचा उद्योग आहे पापड लोणची उद्योग. यामध्ये बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पापड तयार केले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे लोणची तयार केले जातात आणि विकले जातात. त्यापुढील उद्योग आहे हार फुले विक्रेता. यामध्ये बघा, शेतकरी त्यांच्या शेतातील फुले ही आणून देत असतात आणि हे फुले हार विक्रेते त्याचे व्यवस्थित हार तयार करून विकत असतात. यापुढील उद्योग आहे मातकाम. बघा, मातीचे भांडे बनवून देणारे कुंभार असतात. या मातकामामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मातीची भांडे वगैरे तयार केली जातात, वेगवेगळ्या आकाराची भांडी तयार केली जातात. बघा, आपल्या घरामध्ये माठ आहे, पणत्या असतात, बोळके असतात, हे सर्व या मातीपासून बनलेले असतात. कुंभार हा उद्योग चालवतात. हा पुढील उद्योग आहे शिवणकाम. बघा, शिवणकाम करणारे, कपडे शिवून देणारे, त्यांना आपण शिंपी म्हणतो किंवा टेलर म्हणतो. तर या उद्योगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कपडे शिवले जातात, जसे की पॅन्ट, शर्ट, फ्रॉक असे कपडे हे यामध्ये शिवले जातात. पुढील उद्योग आहे चावी तयार करणे. बघा, आपल्याकडे कुलूप असतं. समजा एखाद्या वेळेस त्या कुलपाची चावी जर हरवली तर ती परत तयार करून देण्याचं काम हे लोक करत असतात. या उद्योगामध्ये चावी तयार करणे हा उद्योग चालतो. अशा प्रकारे मुलांनो, आज आपण आपल्या परिसरात चालणाऱ्या उद्योगांची ओळख करून घेतलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.